Hello friends, मी पूजा स्वागत करते Aari With Pooja या माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत आरीवर्क करण्यासाठी किती इंचचे रिंग लागते, त्याचबरोबर किती इंच स्टँड लागतं आणि ते स्टँड आणि रिंग कशी fix करायची हे अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपण पाहणार आहोत की आरीवर्क करण्यासाठी कोणतं फॅब्रिक यूज करतात, तसेच ते फॅब्रिक रिंगला कसं जोडायचं याबद्दलही मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहूयात. चला तर मग आरीवर्क करण्यासाठी लागतं ते महत्त्वाचं म्हणजे स्टँड. स्टँडचे दोन प्रकार असतात, एक सर्कल आकारामध्ये आणि एक स्क्वेअर आकारामध्ये हे असतं. तर माझ्याकडे हे सर्कल आकाराचं एक स्टँड अवेलेबल आहे. याला लावण्यासाठी हे चार पाय आहेत, हे चारही बाजूला आपण fix करण्या करूयात. आणि हे, हे fix करण्यासाठी आपल्याला हे चारही नट दिलेले आहेत, त्या पायाला जे अटॅच केलेले आहेत. त्याचबरोबर ही रिंग आहे, ही रिंग अठरा इंचाची आहे, जी ह्या अठरा इंचाच्या स्टँडला बरोबर जोडली जाते. तर मी तुम्हाला दाखवते स्टँड कसं जोडायचं. हे जे नट दिलेले आहेत ते असे खोलून घ्यायचे. हे जे होल दिलेलं आहे त्यातून हा नट घालायचा आणि इकडून ते fix करून घ्यायचा. पाय फिरवून आपोआपच fix होतो, म्हणजे आपण फिरवल्यावर स्टँड fix होतो. अशा प्रकारे आपण चारही पाय असे जोडून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा पाय फिरवला की स्टँड fix होतो. हे असं नट घालून घ्यायचा आणि फक्त हा पाय फिरवायचा, हे आपोआप पॅक बसतं. मग अशा प्रकारे हे चारही पाय आपण स्टँडला जोडून घ्यायचे.
तर आपलं रेडी झाले स्टँड जोडून. नंतर आपण ह्या रिंगमध्ये एक आतमध्ये एक रिंग असते आणि एक बाहेर एक रिंग असते. तुम्ही पाहू शकता ही जी आहे आतली रिंग ती आपण ह्या स्टँडवर ठेवायची आणि नंतर त्याच्यावर ही आपण दुसरी बाहेरची रिंग जोडतो. हे रिंगला कापड fix करण्यासाठी इथे एक तुम्हाला नट दिलेला आहे, तो फिरवून आपण कापड fix करू शकतो. तर अशा प्रकारे आपण स्टँड जोडलेला व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. या स्टँडमध्येही आपल्याला एक नट दिलेला आहे. हा नट आपल्याला स्टँडची साईज कमी किंवा जास्त करण्यासाठी वापरला जाऊ शकतो आपण. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की फॅब्रिक कोणतं यूज करायचं, तर आरीवर्कसाठी आपण हे चंदेरी सिल्कचं फॅब्रिक यूज करू शकतो. याच्यावर स्टिच हे व्यवस्थित बसलं जातं, जेणेकरून कापड हे फासलं जात नाही. तर मी तुम्हाला आज दाखवते की रिंगला कापड कसं fix करायचं. ही जी रिंग आहे त्यातली आतली रिंग आहे ना, त्याच्यावर हे कापड अंथरून घ्यायचं. चंदेरी सिल्क कापड वापरलं तर त्याची शाईनही खूप छान असते आणि ते दिसायलाही खूप छान दिसतं. तर आपण हे खाली आतली रिंग ठेवली आणि त्याच्यावर हे कापड अंथरलं आहे. असं व्यवस्थित हे अंथरून घ्यायचं प्लेन आणि त्याच्यावर ही बाहेरची रिंग अटॅच करायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण ही कापडाला रिंग अटॅच केलेली आहे. हे सगळीकडून असं सेम प्रेस करून घ्यायचं आणि जो हा नट दिलेला आहे तो एकदा fix करून घ्यायचा. हा नट पॅक केला ना की कापड व्यवस्थित बसलं जातं. कापडाला कुठेही घडी नाही बसली पाहिजे याची आपण काळजी घ्यायची, कारण कापडाला घडी बसली तर फिनिशिंग व्यवस्थित येत नाही आणि स्टिचही व्यवस्थित बसलं जात नाही. हे थोडंसं सगळीकडूनच कापड असं ओढून घ्यायचं.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी हे पूर्ण कापड थोडं थोडं करून सगळीकडून असं ओढून पॅक केलेलं आहे. ह्या ज्या गुढ्या दिसतात या गुढ्या दिसल्या नाही पाहिजेत याची आपण काळजी घ्यायची. असं व्यवस्थित आपण कापड हे रिंगला अटॅच करून घ्यायचं. जेव्हा कापड रिंगला व्यवस्थित अटॅच होतं तेव्हा आपल्या आरीवर्कची फिनिशिंग खूप छान येते आणि आपला ब्लाऊजही दिसायला खूप छान दिसतो. तर अशा प्रकारे पूर्ण आपण ह्या ज्या गुढ्या असतात त्या काढून घ्यायच्या आणि पूर्ण प्लेनमध्ये हे कापड अटॅच करायचं. तर हे कापड रिंगला कसं जोडायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि आता हे स्टँडला कसं लावायचं हे तुम्हाला मी दाखवते. पाहू शकता तुम्ही इथे स्टँड आहे आणि हे कापड आपण स्टँडला जोडून टाकू. अशा प्रकारे ही रिंग स्टँडला पॅक करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता हे मी जे रिंग स्टँडला कशी जोडली आणि कापडही कसं लावलं. तर आता तुम्ही इझिली याच्यावर फॅब्रिक पेंट हे करू शकता, आरी वर्क करू शकता. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्याबद्दल माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.